नारायणगाव ते शिर्डी साईबाबा पायी पालखी सोहळ्याचे आज शनिवार दिनांक 25 रोजी सकाळी श्री क्षेत्र शिर्डीकडे प्रस्थान झाले. दरम्यान दिनांक 24 रोजी सायंकाळी नारायणगावमधून साईबाबा पालखी ग्रामप्रदक्षिणा वाजत गाजत मिरवणुकीने घालण्यात आली. या मिरवणुकीमध्ये घोडे, उंट तसेच श्री क्षेत्र आळंदी येथील वारकरी संप्रदायाच्या 100 विद्यार्थिनींच्या उपस्थितीत व डिजिटल बँजो व डीजेच्या तालावर ग्रामप्रदक्षिणा घालून पालखी श्री मुक्ताबाई समाज मंदिर कार्यालयात आणण्यात आली. यावेळी उपस्थित हजारो साई भक्तांना नारायणगावचे सरपंच योगेश पाटे यांनी स्नेहभोजनाचा अर्थात महाप्रसादाचा आस्वाद दिला. तत्पूर्वी वारुळवाडी येथील विनायक रसाळ यांनी मोफत दिलेल्या 11 गुंठे जागेतील साईबाबा द्वारकामाई मंदिरापासून पालखी नारायणगाव बस स्थानकामार्गे जुन्नर रोड येथील तत्कालीन साईभक्त स्वर्गीय खेबडे यांच्या खेबडेवाड्यातील साई मंदिरात पालखी आणण्यात आली व ग्रामप्रदक्षिणा घालून वाजत गाजत पालखी गावातून मुक्ताई मंदिरात आणण्यात आली. याप्रसंगी आबाल वृद्ध महिलांसह साई भक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. आज सकाळी दिनांक 25 रोजी हा पालखी सोहळा शिर्डीकडे रवाना झाला. रामनवमीच्या आदल्या दिवशी पालखी श्री शिर्डी येथे पोहोचणार असून या पायी पालखी सोहळ्यामध्ये शेकडो साई भक्त सहभागी झाले आहेत. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी, पाहुयात.